नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता विविध कारणांनी अपात्र ठरलेल्या सुमारे 26,34,000 लाडक्या बहिणींचे मानधन आता रोखण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की सुमारे 26 लाख लाडक्या बहिणींचे मानधन रोखले, तसेच छाननीचे कामही सुरू. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर यामध्ये विविध कारणांनी अपात्र ठरलेल्या 26,34,000 लाडक्या बहिणींचे मानधन आता रोखण्यात आले आहे. तर या सर्वजणींच्या प्रकरणांची छाननी करण्याचे कामही सुरू झाले आहे. महिला व बालविकास विभागाच्या सूत्रांनी सांगितले की 26,34,000 बहिणींचे मानधन हे छाननीचे काम पूर्ण होईपर्यंत रोखण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पाहू शकता की यामध्ये 26,34,000 ज्या बहिणींचे मानधन आहे हे छाननीचे काम पूर्ण होईपर्यंत रोखण्यात आलेले आहे. तर पुढे पाहू शकता की याचा अर्थ या सर्व बहिणी कायमस्वरूपी अपात्र ठरल्या आहेत असे नाही. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये सर्व ज्या काही लाडक्या बहिणी आहेत 26,34,000मधून, तर त्या कायमस्वरूपी अपात्र ठरलेल्या आहेत असे नाही. त्यांच्यापैकी छाननीअंती ज्या बहिणी पात्र ठरतील त्यांना नियमितपणे दरमहा 1,500 रुपये मानधन दिले जाईल. तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सोमवारी त्यांच्या एक्सवर ट्विटर अकाउंटवर त्यांनी हे सांगितलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26,34,000 लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. हे लाभार्थी सर्व जिल्ह्यांमधील आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने या लाभार्थीची माहिती संबंधित जिल्हा यंत्रणांना छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात की नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. तर यामध्ये मित्रांनो, 26 लाख सुमारे 34,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, पण हे याचे छाननीचे काम पूर्ण होईपर्यंत यांचं मानधन हे रोखण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये 26 लाख 34,000 लाभार्थी भगिनी कायमस्वरूपी अपात्र ठरले असल्याच्या वृत्तांची त्यांना स्पष्ट शब्दात इन्कार केलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार योग्य ती कारवाई. छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थींचा लाभ यापुढेही सुरू राहील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आता ज्या काही लाडक्या बहिणी 26,34,000 आहेत त्यांचे मानधन हे कायमस्वरूपी म्हणता नाही येणार, तर हे तात्पुरते आता त्यांचं मानधन हे रोखण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.